भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 14 एप्रिल रोजीची जयंती अकलूजमध्ये मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. अकलूजमधील विविध भागातून जयंती मिरवणुकीचे रथ डॉक्टर आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ एकत्रित येऊन रथ मिरवणुकीमध्ये सहभागी होतात. अकलूज शहरातील विविध भागांमधून येणाऱ्या मिरवणूक रथांना रस्त्यावरील खड्ड्यांमुळे आणि खराब रस्त्यांमुळे तसेच मिरवणूक रस्त्यावरील झाडांच्या फांद्यांमुळे अडथळा निर्माण होऊ शकतो. त्यामुळे अकलूजच्या विविध भागांमधून येणाऱ्या मिरवणुकांना कोणताही अडथळा निर्माण होऊ नये या मागणीचे निवेदन पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे महाराष्ट्र युवक प्रदेशाध्यक्ष सोमनाथ भोसले यांच्या नेतृत्वाखाली अकलूज नगर परिषदेचे मुख्याधिकारी व सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता यांना देण्यात आले. यावेळी अकलूज नगर परिषदेचे मुख्य अधिकारी आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता यांनी जयंती तारखेच्या अगोदरच हे सर्व अडथळे दूर करून जयंतीला कोणताही अडथळा येऊ देणार नसल्याचे सांगितले. यावेळी पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे माळशिरस तालुकाध्यक्ष विश्वास उगाडे, तालुका सरचिटणीस दयानंद कांबळे, अकलूज शहराध्यक्ष शिवाजी खडतरे, तालुका संपर्क प्रमुख राजू बागवान, महिला आघाडी तालुकाध्यक्ष स्वाती धाईंचे, तालुका युवक संघटक विकी लोंढे, अकलूज शहर कार्याध्यक्ष शहाजी खडतरे, अशोक कोळी, आकाश गायकवाड आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.